श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणे नामधारका, पुढे अपूर्व वर्तले देखा. विस्तारे कथा कौतुका, निरोपोणी तुझ आता. नामधारक म्हणे सिद्धासी, पुढे कथा वर्तली कैसी. विस्तारोनी आम्हासी, निरोपावी दातारा. शिष्यवचन परिसोनी, सांगता झाला सिद्धमुनी. एक तू अच्छा नामकरणी, गुरुचरित्र अभिनव. ऐसा त्रिविक्रम महामुनी, जो का होता कुमारीस्थानी. निंदा करी सर्वजणी, दांभिक संन्यासी म्हणोनी. ज्ञानवंत श्री गुरुमूर्ती, विश्वाच्या मनीचे ओळखती. नसदीपासी सांगती, निंदा करीतो म्हणोनी. श्री गुरु म्हणती तये वेळी, आजची निघावे तात्काळी. त्रिविक्रम भारती जवळी, जाणे असे कुमसीस. एकोणी राजा संतोषला, नानालंकार करीती जाहला. हत्ती अश्व पायदळा, शृंगार केला तये वेळी. समारंभ केला थोर, आंदोळी बैसले श्रीगुरु. नाना परी वाद्य गजरू, करुणिया निघाले. ऐसे परी श्री गुरुमूर्ती, तया कुमसी ग्रामा येती. त्रिविक्रम भारती, करीत होता मानसपूजा. मानसपूजा नरहरीसी, नित्य करी भावेसी. स्थिर न होय तया दिवसी, मानसमूर्ती नरकेसरी. मनी चिंता करी अती, का पान ये मूर्तिचित्ती. वृथा झाली तपोवृत्ती, काय कारण म्हणतसे. बहुत काळ आराधिले, का पा नरसिंहे उपेक्षिले. तपफळ वृथा गेले, म्हणून चिंता करीतसे. इतुके होता त्या अवसरी, श्री गुरु ते देखिले दुरी. येत होते नदीतीरी, मानसपूजेच्या मूर्तिरूपे. सर्व दळ दंडधारी, तयांत एक रूप हरी. भारती देखोनी विस्मय करी, नमन करीत निघाला. साष्टांग नमन करोणी, जाओणी लागे श्री गुरुचरणी. सर्वेची रूपे झाला प्राणी, दंडधारी यतिरूप. समस्त रूप एकसरी, दिसताती दंडधारी. कवण लघु कवण थोरी, न कळे त्रया विक्रमा. भ्रांत झाला तये वेळी, पुनरपी लागे चरणी कमळी. ब्रह्मा विष्णू चंद्रमौळी, त्रिमूर्ती तू सद्गुरु. तुझे न कळे स्वरूप ज्ञान, अविद्या माया वेष्टून. निजरूप होऊन कृपा करणे दातार, तुझे स्वरूप अवलोकिता. आम्हा अशक्य गुरुनाथा, चर्मचक्षु करुणी आता. पाहू न शके म्हणतसे, तू व्यापक सर्वाभूती. नरसिंहमूर्ती झालासी यती, प्रकट नरसिंह सरस्वती. समस्त दिसती यतिरूप, नमू आता सांग कवणा. कवनापुढे दाखवू करुणा, त्रिमूर्ती तू ओळखसी खुणा. निजरूपे राहावे स्वामिया, तप केले बहुत दिवस. पूजा केली तुझी मानस, आजी आली गा फळासी, मूर्ती साक्षात भेटली. तू तारक विश्वासी, उद्धराया आम्हासी. म्हणोनी भूमी अवतरलासी, दावी स्वरूप चिन्मय. ऐसे परी श्री गुरुसी स्तुती केली भक्तीसी. श्री गुरुमूर्ती संतोषी, झाली निजमूर्ती एक. व्यक्त पाहे तये वेळी, दिसो लागले सैन्य सकळी. तयामध्ये चंद्रमौळी, दिसे श्रीगुरु भक्तवरद. श्रीगुरु म्हणती तयासी, नित्य आमुची निंदा करीसी. दांभिक नावे आमहंसी, पाचारिसी मदमती. या कारणे तुजपासी, आलो तुझ्या परीक्षेसी. पूजा करीसी तू मानसी, श्री नृसिंह मूर्तीची. दांभिक म्हणजे कवण परी, सांगा आता विस्तारी. तुझे मनी वसे हरी, तोची तुज निरोपी. एकोणी श्री गुरुचे वचन, यतीश्वर करी नमन. सद्गुरु स्वामी कृपा करून, अविद्या रूप नासावे. तू तारक विश्वासी, त्रयमूर्ती अवतार तूची होसी. मी वेष्टो न मायापाशी, अज्ञानपणे वर्ततो. मायामोह अंधःकरी, बुडालो अज्ञान सागरी. न ओळखे परमार्थ विचारी, दिवांध झालो स्वामिया. ज्योती स्वरूप तू प्रकाशी, स्वामी माते भेटलासी. क्षमा करावी बाळकासी, उद्धरावे दातारा. अविद्यारूप समुद्रात, होतो आपण वाहात. न दिसे पैल अंत, बुडतसो स्वामिया. ज्ञान तारवी बैसवोनी, करुणावायू प्रेमरुणी. पैलथडी निजस्थानी, पाववी स्वामी कृपासिंधू. तुझी कृपा होय ज्यासी, दुःख दैन्य कैसे त्यासी. तोची जिंकील कळीकाळासी, परमार्थ ऐक्य होय. पूर्वी कथा ऐकिली श्रवणी, महाभारत पुराणी. दाविले रूप अर्जुना नयनी, प्रसन्न होऊनी तयासी. तैसे तुम्ही मजला आज, दाविले स्वरूप निज. अनंत महिमा तुझी चोच, भक्तवत्सला गुरुनाथा. जय जयाजी सद्गुरु, तू तारक भवसागरू. त्रयमूर्तींचा अवतारू, नरसिंह सरस्वती. कृतार्थ झालो जी आपण, देखिले आजी तुमचे चरण. न करिता प्रयत्न, भेटला रत्न चिंतामणी. जैसी गंगा सरगांवरी, कडे गेले भवसागरी. जैसा विष्णू विदुराघरी, आला आपण कृपावंत. भक्तवत्सला तुझी कीर्ती, आम्हा दाविली प्रचिती. वर्णावया नाही मती, अनंत महिमा जगद्गुरु. येणे परी श्री गुरुसी, करी स्तोत्र बहुवसी. श्री गुरुमूर्ती संतोषी, दिधला वर तये वेळी. वर देतो त्रिविक्रमासी, तुष्टलो तुझ्या भक्तीसी. सद्गती होय भरवसी पुनरावृत्ती नाही तुज. तुज साधला परमार्थ होईल ईश्वरी ऐक्यार्थ. ऐसे म्हणोनी गुरुनाथ निघाले आपुल्या निजस्थानी. वर देऊनी भारतीसी राहाविले तेथे कुमसीसी. क्षण न लागता परियेसी आले गाणगापुरासी. सिद्ध म्हणे नामधारका श्रीगुरु महिमा ऐसा निका. त्रिमूर्ती तोची एका नररूपे वर्ततसे. ऐसा परमपुरुष गुरु त्याते जे कोणी म्हणती नरू. तेची पावती यमपुरू सप्तजन्म पर्यंत. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुची होय गिरिजारमणो. वेदशास्त्र पुराणू बोलती हे प्रसिद्ध. या कारणी श्रीगुरुसी शरण जावे निश्चयेसी. विश्वासावे माझ्या बोलासी लीन व्हावे श्रीगुरुचरणी. अमृताची आरवटी घातली असे गोमटी. ज्ञानीजन प्राशिती घोटी गुरुचरित्र कामधेनू. गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्र विस्तारोन. भक्तिपूर्वक ऐकती जन लाधती पुरुषार्थ चतुर्वैद्य. इति श्रीगुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वतुपाख्याने सिद्धनामधारक संवादे त्रिविक्रम भारती विश्वरूपदर्शनम नाम चतुर्विंशोऽध्याय. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु.